तर सुप्रभात.
सुप्रभात, सुप्रभात.
सानप महाराज ग्रुप आता या असणाऱ्या अ, विक्रमपूरमध्ये या अ, घरी रात्री विश्रांतीसाठी थांबलेला होता आणि आता सकाळी थंडीमुळे अतिशय थंडी कडाक्याची आहे म्हणून सकाळी आज साडेआठ वाजले सानप महाराज ग्रुपला या ठिकाणाहून प्रस्थान करण्यासाठी पूजापाठ करून स्नान वगैरे सर्व करून आजच्या अ, परिक्रमेतील सहासष्टावा दिवस आज अ, या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि अशा सुंदर दिवसाची सुरुवात या असणाऱ्या नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये होत आहे. सर्व असणारे आमचे यूट्यूब चॅनलचे जेवढे काही प्रेक्षक दर्शक असतील सर्वांना आजच्या गोड गोड शुभेच्छा सर्वांना. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
हर.
सभी को सुप्रभात, सुप्रभात. मंगलमय दिवस की शुभकामनाएं. सानप ग्रुप अभी विक्रमपुर में है, अब अमरकंटक के लिए यहाँ से प्रस्थान कर रहे हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर. हर. नमामि देवी नर्मदे. माननीय श्री बुद्ध सिंह बंजारा ग्राम नुनखान नर्मदा परिक्रमावासी धर्मशाळा आणि ही असणारी धर्मशाळा पाठीमागे ही आश्रम आहे. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा नुनखान या ग्रामी असणारी ही धर्मशाळा या साधारणतः विक्रमपूरपासून एक सहा ते सात किलोमीटरवरती हे गाव पडतं आहे आणि ह्या गावामध्ये अशा प्रकारची एक आश्रम आहे की जेणेकरून शहापूर आणि विक्रमपूर या असणाऱ्या मधल्या भागामध्ये एक परिक्रमावासियांची व्यवस्था व्हावी म्हणून हा आश्रम आहे. जो कोणी परिक्रमावासी व्हिडिओ पाहतील त्यांनी या असणाऱ्या आश्रमाचा सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप आता शहापूरच्या जवळ पोहोचलेला आहे. शहापूरलाही आश्रम आहे परंतु सदाव्रत त्या ठिकाणी देत असतात. नर्मदे हर. आणि आता एक एक दिवस अमरकंटक जवळ येत आहे. एक मानसिक आनंद होत आहे की मैयाच्या दोन सव्वा दोन महिने चाललेल्या परिक्रमेनंतर तिच्या उगमस्थानी, तिच्या प्रगटस्थानी जाण्याचा योग येत आहे. आणि अमरकंटकमध्ये गेल्यानंतर एक सुख जे आहे आपण म्हणतो अलौकिक सुख मिळतं, एक समाधान मिळतं. अशा प्रकारचा हा आनंद नर्मदा मैयाने सानप महाराजांच्या जीवनामध्ये चौथ्यांदा दिलेला आहे. नर्मदे हर. बहुत सुकृती विठ्ठली आवडी. तशा प्रकारे या असणाऱ्या मैयाची खूप मोठी कृपा आमच्यावर झाली, हे आम्ही आमचं अहोभाग्य समजतो. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा विक्रमपूर ते शहापुरा रोड आता नवीन या ठिकाणी रोडचं काम होऊन राहिलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव, हर हर महादेव. साधारणतः आता शहापूरपासून एक चौऱ्याण्णव किलोमीटरवरती, त्र्याण्णव चौऱ्याण्णव किलोमीटर अमरकंटकच्या ठिकाणाहून राहते. पाहूया आता तीन दिवस किंवा चार दिवस लागतील अमरकंटकला मुक्कामी जाण्यासाठी. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचं आज सुंदर वातावरण, कडाक्याची थंडी आणि त्यानंतर कडाक्याचं ऊन, कारण जेवढी कडक थंडी तेवढं कडक ऊन, हा एक निसर्गाचा नियम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही कनाई नदी कालपासून सानप महाराजांना तीन वेळेस लागलेली आहे, कारण आम्ही मालपूरवरून येत होतो काल मंडला मार्गे, त्यावेळेस दिंडोरी जिल्हा, परंतु मार्ग मंडला असतो. आम्ही चालत असताना दोनदा काल लागली आणि आजच्याला या शहापूर आणि विक्रमपूरच्या मध्ये या असणाऱ्या नदीचं दर्शन झालेलं आहे. अशा प्रकारचे ही सुंदर बाराही माही वाहणारी ही नदी आणि ही आपल्याला तीन तिसऱ्यांदा सानप महाराज ग्रुपला मिळालेली आहे. नर्मदे हर. आणि नवीन नवीन रस्ते परिक्रमेतले जरी चौथ्यांदा आम्ही आलेलो असेल परिक्रमेत, तरीही प्रत्येक वेळेस आम्ही नवीन रस्ते पाहण्याचा, नवीन स्थळं पाहण्याचा शंभर टक्के प्रयत्न केले आणि त्यामुळं मैयाचे अनेक रूपाचं दर्शन या ठिकाणी आम्हाला झालेलं आहे. नर्मदे हर. आणि आमच्या माध्यमातून जी काही आम्ही समोरच्या आमच्या श्रोत्यांनाही नवीन नवीन स्थळं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. नर्मदे हर. नवीन रस्ते असतील, नवीन आश्रम असतील, अशा प्रकारचं या ठिकाणी प्रयत्न करतोय. चला, जेवढे होतील तेवढे. नर्मदे हर. बाकी व्हिडिओ कसे वाटले तेही आपण कमेंटमध्ये जरूर क कळवावं. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. आमच्या सानप महाराज ग्रुप आज तिसरा दिवस चालू आहे. तिसरा दिवस, तीन दिवस झाले सलग या ठिकाणी दुपारची भोजन प्रसादी स्वतः बनवत आहेत. आणि आता विक्रमपूरवरून रात्री निघाल्यानंतर या शहापूर आश्रमामध्ये आलो. शहापूर आश्रमामध्ये या ठिकाणी सदाव्रत असतं, ते या ठिकाणी सामान देतात आणि आपल्या पद्धतीने आपण बनवायचं असतं. नर्मदे हर. आम आमच्या असणाऱ्या स्पेशल चपाती बनवणाऱ्या ताई सुनीताताई महाडिक आणि स्पेशल भाजणाऱ्या श्रीमती मंदाताई दहीफळे, राहणार पाथर्डी तालुका आणि मैंदा गाव. आता हल्ली त्यांचा मुक्काम मुंबई या ठिकाणी असतो, परंतु परिक्रमेसाठी त्यांनी वेळ काढून आणली. या सर्व परिक्रमावासींची छान सेवा करतायत. सर्व परिक्रमावासी सानप महाराज ग्रुपचे त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे <laughs> नर्मदे हर. आणि आमचे जाळ घालणारे असणारे हे या ठिकाणी लक्ष्मण भाऊ कराड, स्वभाव आणि अतिशय सरळ साधा स्वभाव. हो, कोणी किती अन्याय केला तरी ते सहन करणारे आहेत. नर्मदे हर, नर्म असा हा सानप महाराज ग्रुप अतिशय उत्कृष्ट परिक्रमा करत आहे. नर्मदे हर, हर. हे धमनगाव जोगी टिकर याच्या पाठीमागे आश्रम आहे. नर्मदे हर. आणि समोर P M school Jawahar Navodaya Vidyalaya. Narmade Har, Narmade Har, नर्म नर्मदे हर.
आता चहा पाण्यासाठी धमनगाव या आश्रमामध्ये सानप महाराज ग्रुप थांबलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
पुरी.
छानसा आश्रम आहे. नर्मदे हर.
म्हणजे मी होते तेव्हा दोन दोन तीन तीन महिने काय जायचे, मला येऊन झाले दाढी.
जोगी टिकरिया के पीछे चार किलोमीटर ये आश्रम अभी नया बन गए, जवाहर नवोदय विद्यालय के सामने. नर्मदे हर. अभी सानप महाराज ग्रुप शाम का चाय और बिस्कुट लेता हुए. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. हा देवरा या गावाकडे जाणारा रस्ता शॉर्टकट आहे. जोगी टिकरिया पुढे अर्धा पाऊण किलोमीटर राहते, त्याच्या पाठीमागून जोगी टिकरियाचा समोर एक बोर्ड लावलेला आहे रोडला, तिथून देवरा मार्ग फुटतो आणि तो जी रोडने येतो त्या रोडला मिळण्यासाठी हा शॉर्टकट रोड आहे. साधारणतः एखादा किलोमीटर वाचतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. आता सानप महाराज ग्रुप आश्रमामध्ये विश्रांतीसाठी जवळजवळ आलेला आहे. या असणाऱ्या दिंडोरीचा उत्तर तट आहे, त्या उत्तर तटावरती आज मुक्कामी थांबणार आहे आणि पुढे उद्याच्याला असाच तटाने प्रवास चालू होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सूर्यनारायण भगवान, अतिशय सुंदर दृश्य. आणि आता थोड्याच काही पाच दहा मिनिटामध्ये सानप महाराज ग्रुप <clears throat> असणाऱ्या आश्रमामध्ये पोहोचणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
नर्मदे हर गुरु,
नर्मदे हर, नर्मदे
अब तो पेट हो गया शुरू.
हर. भवतारणी या असणाऱ्या उत्तर तटावरील आश्रमात सानप महाराज ग्रुप आता थांबलेला आहे रात्रीच्याला. आणि या ठिकाणावरून पुढील दक्षिण तटाचं दिंडोरीमधील या ठिकाणी शीन घेत आहोत. बघा, समोर मैया आणि हा उत्तर दक्षिण तट अतिशय सुंदर या ठिकाणी मनलोभनीय असं दृश्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि एक साधारणतः एक पाच सहा दिवसांनी आम्ही या दिसणाऱ्या दक्षिण तटावरती सानप महाराज ग्रुप येणार आहोत. आणि त्यावेळेससुद्धा आम्ही असंच या उत्तर तटाचं त्या ठिकाणी आपणास दर्शन घडवणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भवतारिणी मा नर्मदा मंदिर धर्मशाला उत्तर तट दिंडोरी. अशा प्रकारचा हा सुंदर आश्रम उत्तर तटावरील दिंडोरी.
तिथे तू तिथे जायला मिस्टर फोन करीन आता.
नर्मदे हर. आणि इथं सानप महाराज ग्रुप रात्रीच्याला विश्रांतीसाठी थांबलेला आहे. नर्मदे हर. नर्मदे हर.
जेवण झालो आज. आ, कौन सा गाँव?
ये दिंडोरी.
डिंडोरी.
घाट कौन सा है?
नर्मदे हर.
भवतारिणी आश्रम.
भवतारिणी आश्रम. सभी लोग भोजन प्रसाद भी ले रहे हैं माँ नर्मदा जी की. हम राधे श्याम. नर्मदे हर. राम सीता श्याम श्याम.